मंडळी, पहलगाम मधला एक व्हिडिओ सध्या प्रचंड व्हायरल होत आहे. तुम्ही सुद्धा तो पाहिला असेल की झिपलाईन एक माणूस सोडत असताना अल्लाहू अकबर, अल्लाहू अकबर, अल्लाहू अकबर म्हणतोय आणि 3 वेळा झिपलाईन सोडल्यानंतर जो काही व्यक्ती समोर जाताना दिसतोय त्याचा कॅमेरा ऑन असतोय आणि त्याच्यामध्ये ते रेकॉर्ड झालं. आणि त्यानंतर त्या व्यक्तीनं असा दावा केला की मला असं वाटतंय की त्या व्यक्तीनं अल्लाहू अकबर म्हटल्यानंतर तिथं गोळीबार सुरू झाला आणि त्या व्यक्तीचा त्या कारस्थानामध्ये, त्या कटामध्ये काहीतरी संबंध असेल असं म्हणणारी ती व्यक्ती होती ऋषी भट नावाची, गुजरातमधल्या अहमदाबादमध्ये राहणारी ही व्यक्ती होती. आणि त्या व्यक्तीनं तो व्हिडिओ सुद्धा पोलिसांना दिला आणि तो शेअर सुद्धा सोशल मीडियावरती केला. आणि त्यानंतर चर्चांना उधाण आलं की ती व्यक्ती जी होती अल्लाहू अकबर म्हणणारी, ती नक्कीच या कटाच्या संदर्भात कुठेतरी सहभागी असेल. पोलीस यंत्रणा सुद्धा लगेच ऍक्टिव्ह झालेल्या होत्या, सगळीकडून सैन्य दल सुद्धा ऍक्टिव्ह झालेलं होतं. अनेक ठिकाणी काश्मीरमध्ये चौकशा सुरू आहेत, अनेकांच्या घरांवरती धाडी टाकल्या जात आहेत. आणि अशा सगळ्या या वातावरणामध्ये, अशा सगळ्या परिस्थितीमध्ये त्या मुजम्मिल नावाच्या व्यक्तीला सुद्धा तिथं अटक करण्यात आलेली आहे आणि आता त्या व्यक्तीची चौकशी सुरू आहे. मग आता खरंच ती व्यक्ती त्या दहशतवाद्यांचा, त्या सगळ्या गुन्हेगारांचा सहभागी होती का? त्यांच्यासोबत त्या सगळ्या कारस्थानामध्ये एकत्रितपणे ती काम करत होती का? तिनं अल्लाहू अकबर हा जो काही नारा दिला किंवा जी काही प्रार्थना केली ती त्यांच्या सगळ्यांच्या मदतीसाठी होती का? हे सगळ्यात महत्त्वाचा चर्चेचा मुद्दा आणि याच्यावरतीच आज आपण बोलणार आहोत. तर मंडळी, विषय असा आहे, तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की या भट नावाच्या व्यक्तीने ज्यावेळेला गुजरातमध्ये ती परत गेली आणि त्यावेळेला या ऋषी भटनं असं पोलिसांना सांगितलं की त्या व्यक्तीचा ह्या सगळ्यामध्ये सहभाग होता असं मला वाटतंय. कारण काय, तर जवळपास माझ्या आधी माझी बायको सुद्धा गेली, मुलं गेली त्या झिपलाईनमधून आणि जवळपास 9 लोकं गेली. त्यावेळेला त्या व्यक्तीनं अल्लाहू अकबरचा नारा दिला नव्हता, किंबहुना तशी कुठली प्रार्थना केली नव्हती. मात्र माझ्या वेळेलाच तो व्यक्ती तसं म्हणाला आणि 3 वेळेला ती व्यक्ती म्हणाला तसं आणि लगेच गोळीबार इकडे सुरू झाला. आणि ते व्हिडिओ सुद्धा तुम्ही सगळ्यांनी पाहिला असेल. त्या झिपलाईनमधून तो माणूस जाताना दिसतोय, तो माणूस हसतोय, अक्षरशः आनंदी आहे, ते झिपलाईनचं शूट करतोय, आपल्या आयुष्यातला एक आनंदाचा क्षण उपभोगण्यासाठी तो काश्मीरमध्ये गेलेला आहे आणि तो आनंदात जातोय. मात्र त्याच्या व्हिडिओत जे रेकॉर्ड होतोय बॅक साईडला गोळ्यांचा आवाज येतोय, धाड धाड धाड, माणसं पळताना दिसतायत, माणसं पडताना दिसतायत. मात्र ह्या व्हिडिओ करणाऱ्या माणसाला त्याची काही कल्पना नाही, कारण तो त्याच्या एका विश्वात आहे, आनंदात आहे. मात्र नंतर ते व्हिडिओ बघितल्यानंतर कदाचित त्यालाही लक्षात आलं असेल की मागं काहीतरी घडतंय आणि जे भयानक आहे, ज्याच्याकडे आपलंही लक्ष नव्हतं. मात्र ते नंतर जी काही भयानक घटना घडली त्याच्यानंतर ते सगळ्यांच्या निदर्शनास आलं. मग अनेकांकडून प्रश्न उपस्थित केले जाऊ लागले की गोळ्यांचा आवाज येत होता तर मग त्या व्यक्तीने त्या झिपलाईन मधल्या माणसाला नेमकं सोडलं तरी कशाला, मग खरंच तो दोषी असेल असं सुद्धा अनेक जण म्हणताना दिसत आहेत. मात्र पोलिसांच्या चौकशीमध्ये नेमकं काय समोर येतंय, त्या मुजम्मिलचे भाऊ असतील किंवा काश्मीरी लोक असतील किंवा काही व्यक्ती असतील तर ते काय म्हणतायत, तर अल्लाहू अकबर हा आम्ही नारा नेमका कधी देतोय किंवा ही प्रार्थना आम्ही कधी करतोय? तर एखाद्या संकटाचा काळ आला, एखाद्या अडचणीची काळ आली, एखादी अडचणीची घटना घडली तर आम्ही नक्कीच आमच्या अल्लाला तिथं प्रार्थना करून त्याच्याकडे वंदन करत असतो किंवा त्याची विनंती करत असतो की जे काही आहे संकट टळून जावं. आणि झिपलाईन सोडत असताना सुद्धा अगदी अशाच पद्धतीचे ते संकटाचं काम आहे, तिथं काहीतरी ऍक्सिडेंट होऊ शकतो, काहीतरी चुकीचं घडू शकतं, ते होऊ नये याच्यासाठी ती व्यक्ती अल्लाहू अकबर म्हणत असेल असं तिथल्या काही काश्मीरी लोकांचं मत आहे, किंबहुना त्या मुजम्मिलच्या भावाचं सुद्धा मत आहे. ज्या पद्धतीने आपण सुद्धा एखादं भयानक कृत्य करायचं असेल, एखादं धाडसी कृत्य करायचं असेल तर जसं देवाला वंदन करतो, इतर समाजातले लोक प्रत्येकजण आपापल्या धर्माच्या जे काही श्रद्धास्थान असतील त्यांना वंदन करतात, असंच त्या व्यक्तीनं सुद्धा केलं असेल. तर या सगळ्या गोष्टींना कुठल्या चुकीच्या अँगलनं घ्यायची गरज नाहीये असं तिथल्या काही लोकांचं, स्थानिकांचं मत येतंय. इतकंच काय तर तो व्यक्ती अनेक वर्ष झालं तिथं काम करतोय आणि प्रामाणिकपणे त्याची भूमिका बजावतोय, त्यामुळे त्याला चुकीच्या अँगलनं कोणी घेऊ नये असं तिथल्या काश्मीरी लोकांचं मत येतंय. आणि पोलिसांनी सुद्धा या सगळ्या गोष्टीला कुठं विरोध केलेला नाहीये, कारण त्यात काही असं शंकास्पद दिसत नाहीये. किंबहुना मी जो व्हिडिओ पाहिला किंवा आपण सुद्धा जो पाहिला असेल तर त्याच्यात तो व्यक्ती जेव्हा बोलतोय त्यावेळेला गोळ्यांचा आवाज येतोय. कदाचित असंही असेल की गोळ्यांचा आवाज त्या व्यक्तीला आला, त्यामुळे काहीतरी भीती त्याच्या मनात निर्माण झाली असेल आणि तो तसं म्हणायला लागला असेल. त्यामुळे आपण निष्कर्षापर्यंत न पोहोचलेलंच बरं. मध्यंतरी काही निष्कर्ष लोक अशी बांधताना दिसत होते की काश्मीरी लोकच वाईट, मात्र जे व्हिडिओ समोर आले, आता हे माझ्या तुमच्या मताचे नाही, तर जे काही वास्तवात समोर आले, जी माणसं काश्मीरमध्ये होती, जी तिथं फिरत होती, तिथली भयानक परिस्थिती अनुभवत होती, त्या लोकांनी सांगितलं की ज्या वेळेला ही घटना घडली त्यावेळेला ठीक आहे, दहशतवादी 2-4 जण असतील ते गोळ्या घालत होते, मात्र आम्हाला वाचवण्यासाठी अख्खं काश्मीर उभं झालं होतं. तिथले अनेक माणसं स्वतःच्या हॉटेलमध्ये आम्हाला मोफत जेवण देत होते, आमच्या हॉटेलमध्ये तुम्ही मोफत राहा म्हणत होते, आपल्या गाडीमध्ये जात असताना मोफत पाण्याच्या बाटल्या देत होते. इतकंच काय तर त्या संकटाच्या ठिकाणावरून बाहेर घेऊन जाण्यासाठी सुद्धा कित्येक काश्मीरी लोक तिथलीच माणसांना मदत करत होते. ती कोणाची जात धर्म विचारत नव्हते मदत करणारी माणसं. मारणाऱ्यांनी जात धर्म विचारला असेलही, मात्र मदत करणाऱ्याने कुठलीही जात धर्म विचारला नाही, तर सगळ्यांना माणुसकीच्या नात्यानं मदत केली. तर चांगली माणसं मोठ्या प्रमाणात तिथं आहेत, फक्त त्या दहशतवाद्यांनी हे सगळं का केलं असेल या संदर्भातला सुद्धा आम्ही व्हिडिओ टाकलेला आहे की जात आणि धर्म विचारूनच नेमकं का मारण्यात आलं, या संदर्भातला तुम्हाला व्हिडिओची लिंक देतो, ती सुद्धा तुम्ही इथं बघू शकताय. मला इतकंच सांगायचं आहे की आपलं संरक्षण यंत्रणा तिथं कमी पडली का, तर 100% कमी पडली. आता ते पाकिस्तानचा क्रिकेटर, माजी क्रिकेटर शाहिद आफ्रिदी सुद्धा कुठेतरी समोर येऊन मीडियासमोर म्हणायला लागतोय की हे सगळं जे काही करणं आहे ते इंडिया सरकारचंच आहे, त्यांनी जाणीवपूर्वक तिथं काही सैन्य ठेवलं नाही, किंवा त्यांनी त्यांच्याच लोकांना तिथं काहीतरी कपडे घालून मारण्यासाठी पाठवलेलं होतं. इतकंच काय तर त्यांनीच त्यांच्या लोकांना मारल्यासारखं दाखवलं आणि नंतर त्यांना जिवंत आहेत असे व्हिडिओ सुद्धा व्हायरल झाले. हे म्हणायची त्याला संधी कोण दिली?
आपणच दिली ना. म्हणजे आमच्या माध्यमांनी काय केलं तर काही जोडप्यांचे व्हिडिओ तिथे फिरतानाचे असे व्हायरल केले की जणू की ते मेलेलेच आहेत आणि नंतर त्या जोडप्यांनी समोर येऊन काय सांगितलं की आम्ही जिवंत आहोत आणि आमचा चुकीच्या पद्धतीने व्हिडिओ व्हायरल केला जातोय. म्हणजे माध्यमांना सुद्धा हे कळायला हवं की आपण नेमकं काय शेअर करतोय आणि त्याचे पडसाद जागतिक पातळीवरती नेमके कसे पडतायत. त्यामुळे चुकीचे व्हिडिओ व्हायरल होत असताना सुद्धा या सगळ्या आमच्या माध्यमांनी या सगळ्या संदर्भात विचार करणं गरजेचं आहे. काही दहशतवादी चुकीचं वागलेत, 100% त्यांना शोधून शोधून मारलं पाहिजे. मात्र अशा काळामध्ये ज्या काश्मीरी लोकांची रोजीरोटी आहे ती आपण हिरावून घेण्याचं काम करतोय, तर तिथं सुद्धा कदाचित काही अंशी विचार सुद्धा झाला पाहिजे. आणि हे जे काही पाकिस्तानी क्रिकेटर असतील किंवा पाकिस्तानी सरकार असेल, भारताला चेतावणी देण्याचा प्रयत्न करत आहे, मात्र भारताच्या समोर त्यांची किती ताकद आहे हे तुम्हाला याच्या आधीचा व्हिडिओ जर बघितला असेल तर त्याच्यामध्ये कळेलच. त्यांची कुठेही ताकद आपल्या भारतासमोर लागू शकत नाही. त्यामुळे उगाच आपलं बोलायचं म्हणून काहीतरी बोलणं हे सगळ्यात पहिल्यांदा पाकिस्तानाने बंद केलं पाहिजे. व्हायरल करणारे चुकीचे व्हिडिओ बंद झाले पाहिजेत आणि भारतीय संरक्षण व्यवस्थेनं सुद्धा या सगळ्या गोष्टींकडं एक चिकित्सक नजरेनं बघून आपल्या देशातल्या नागरिकांचं संरक्षण आपल्याला कशा पद्धतीनं चांगलं करता येईल याच्यावरती विचार करायला हवा. आपल्या देशामध्ये सैन्यदल भरती जिथं गरजेची आहे तिथं जाणीवपूर्वक चांगल्या पद्धतीनं सैन्य दल भरती झाली पाहिजे. अग्निवीर सारखी एखादी कल्पना आणून तुम्ही 4 वर्षासाठी एखाद्याला भरती करून देऊन परत हाकलून लावणार असाल तर त्यावेळेला देशासाठी मरणं आणि देशासाठी मारणं ही भूमिकाच माणसांच्या मनातून संपून जाईल. त्यामुळे खरंच गरज आहे अशा सगळ्या परिस्थितीमध्ये देशासाठी लढणारे, देशासाठी सर्वस्व अर्पण करणारे एकेकाळचे तसे सैनिक पुन्हा एकदा उभं करण्याची, तेव्हा या देशाकडं डोळं वर करून बघण्याची कोणाची हिंमत होणार नाही. ते सरकार करण हीच अपेक्षा. बाकी असे व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येत राहतोच. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर चॅनल सबस्क्राईब करायला आणि इतरांपर्यंत पोहोचवायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.